चला तर मंडळी, आज पाहूया टम्म फुगलेली पुरी व बटाट्या वाटाण्याची भाजी. आज मी बनवले होते केळवण. एक आमच्या भावकीतला नवरदेवाचे जेवण करायचे होते, त्यासाठी मी भात वरण, टम्म फुगलेली पुरी, बटाटा वाटाण्याची भाजी व रवा शेवयाची खीर अशा प्रकारे आजचा बेत होता. आज संध्याकाळी म्हणजे शनिवारी संध्याकाळचे हा स्वयंपाक मी आज केला होता. नवरदेवाबरोबर तीन चार मुले आले होते, ते ते व आम्ही घरचे, ह्यांच्यासाठी मी हा स्वयंपाक बनवला होता. चला तर पाहूया मी आज कशाप्रकारे स्वयंपाक बनवला. त्यासाठी ही ग्रेव्हीसाठी मी कांदा, टोमॅटो, खोबर खोबऱ्या लसणाची पेस्ट करून घेतली व छानपैकी भाजी परतली. नंतर मी इकडे खीर बनवून ठेवली होती. इकडे सासूबाईंना म्हणलं तुम्ही डाळ फोडणीला टाका, आम्ही टोमॅटो व हिरवी मिरची कोथिंबीर टाकून डाळ फोडणीला टाकतो. ही खीर केली ती रवा शेवयाची, खूप छान खीर झाली ती, गोड गोड अशी दुधाची खीर बनवली होती, एकदम मस्त खीर झाली. मिस्टर तर म्हणले एकदम छान खीर झाली आहे. केळवण म्हणले की सर्व छानच भाज्या झाल्या पाहिजेत व स्वयंपाकही चांगला झाला पाहिजे. इकडे मी उकडलेल्या बटाट्याची वाटाणा बटाट्याची भाजी बनवणार होते. हे सर्व वाटण मी भाजीसाठी काढले होते, कारण की जास्त प्रमाणात भाजी बनवायची होती म्हणून वाटणही जास्त काढले. पण माझ्याकडनं काय झाले की टोमॅटोची प्युरी मिक्सरच्या भांड्यातनं बाहेर आले की सासूबाईंना काम वाढवून ठेवले, त्यांनी ते साफ केले. नंतर मी इकडं वरण फोडणीला घातले व भाजीच्या तयारीला लागले. अशा पद्धतीने मी वाटण परतायला घेतले, कढईमध्ये परतून घेतले, कारण की डायरेक्ट आपल्याला फोडणीला टाकायचे म्हणले की ग्रेव्ही आपली पांढरी व वेगळाच त्याचा टेक्स्चर राहते, म्हणून मी अगोदर अशा पद्धतीने वाटण बा तेलामध्ये चांगले परतून घेतले. थोडासा ह्याच्यात मसाला ॲड केला. हा आमचा घरचा काळा मसाला, मी ह्याची भाजी बनवली होती, खूप छान व टेस्टी भाजी झाली ती. लसूण आल्याची पेस्ट, खोबऱ्याची पेस्ट झाल्यानंतर मी त्यात टोमॅटो प्युरी घातली. निम्मी प्युरी तर मिक्सरच्या भांड्याला व भिंतीनेच खाल्ली, बाकीची मी राहिलेली कढईमध्ये ॲड केली व चांगली तेलामध्ये परतून घेतली. नंतर कांदा वाटलेला तोही घेतला परतून व एका साईडला दुसऱ्या पातेल्यामध्ये तरीसाठी फोडणी द्यायला सुरुवात केली, कारण की या कढईमध्ये भाजी पुरणार नव्हती.
गॅसच्या कढईची भाजी मसाला परातले की ती एकदम छान होते. नंतर थोडीशी कोथिंबीर ॲड केली, त्याच्यामुळे भाजीला वेगळेच टेक्स्चर येते. नंतर आमचा हा ह्या वर्षी बनवलेला काळा मसाला होता, मध्ये तुम्हाला मी रेसिपी शेअर केली ती तो मसाला मी इथे भाजीसाठी वापरला आहे. एकदम छान तरीबाज असा आपला मसाला तयार झाला होता व भाज्याही खूप छान होतात ह्याच्यात. तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देऊन तो व्हिडिओ नक्कीच पाहावा, तशा पद्धतीने मसाला करा, खूप छान मसाला झाला आहे. नंतर मी हे सर्व चांगले परतून घेतले. इकडे मी तरी येण्यासाठी दुसऱ्या पातेल्यामध्ये थोडासा मटण मसाला, कांदा लसूण मसाला व थोडी मिर तरीची मिरची पावडर हे तेलामध्ये परतले व पाणी घालून जे आपण वाटण वाटले परतले होते कढईमध्ये ते ह्याच्यात ॲड केले. म्हणजे तरी येते व घट्ट घट्ट अशी वेगळी भाजी दिसत नाही, एकदम तरीबाज भाजी झाली. तुम्ही नक्कीच पुढे पहा व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी भाजी केली ती. पुऱ्यांचं म्हणायचं तर एकदम पुऱ्या आमच्या टम्म फुगलेल्या होतात. कायम कधीही आम्ही पुरी केली तरी कधी अशी कडक कडक होत नाही की किंवा वातड होत नाही. एकदम आमच्या पिठाच्या चक्कीमध्ये पीठ चांगले आले की पुऱ्याही अशा टमकीसारख्या फुगून मऊसूद अशा होतात. दोन बोटांनी तुटतील अशा मऊ पुऱ्या तयार होतात. तुम्ही नक्कीच पुढे पहा की माझ्या पुऱ्याही कशा छानपैकी चालत्या. एक तासच कणिक तिंबवून ठेवली होती, पण एकदम छान मऊ टम्म फुगलेल्या पुऱ्या झालत्या.
लय बेकार.
भाजीला नंतर उकळी आल्यानंतर जे बटाटे उकडून घेतले ते ते कट करून घेतले व भाजीमध्ये ॲड केले. पहा किती छानपैकी भाजी तयार झाली. त्याला तरीही यायला लागली ती. दहा मिनिट मी कमी गॅसवरती ठेवून भाजी चांगली उकळून घेतली व नंतर एकदम छानपैकी तरी आली. इकडे सासूबाईंनी कणिक मळायला घेतली व अशा प्रकारे पिठाचा चाळ चाळ निघाला की एकदम छानपैकी पुऱ्या चपात्या होतात व ज्या घंटा गिरण बॉक्स गिरण असतात त्याच्यात चाळ निघत नाही, काय नाही. त्याच्यामुळे त्या चपात्या कडक व प काळ्या काळ्या पा लालसर अशा दिसतात व ह्या गिरणीच्या म्हणजे जात्याच्या गिरणीच्या त्याच्या चपात्या व पुरी वेगळीच राहते. इकडे मी भात शिजायला टाकायला घेतला, कारण की जास्त माणसं जेवायचे होते म्हणून कुकरच्या डब्यामध्ये भात बसला नसता, म्हणून मी भात सुट्टा टा लावला व तीन शिट्ट्यामध्ये भात तयार झाला. इकडे सासूबाई चांगल्या छानपैकी कणिक मळीत होत्या, कारण की कणिक पुऱ्याची कणिक चांगली मळली की पुऱ्याही छान होतात व मौसूद होतात. त्यासाठी कणिक मळताना थोडीशी मेहनत घ्यावी लागते, पण आपल्या पुऱ्या एक नंबरच होतात. पुऱ्यामध्ये मीठ थोडेसे जास्त प्रमाणातच टाकावे लागते, कारण की पुऱ्याला मीठ कमी झाले की चव देत नाही. त्याच्यामुळे मिठाचे प्रमाण जास्तच ठेवायचे. ही तरी बाज आपली भाजी तयार झाली. ही खीरही एकदम छानपैकी झाली. नंतर मी आज सर्वप्रथम अगोदर मिस्टरांना जेवायला दिले, कारण की त्यांना भूक लागली होती. ताट तयार केले व गरम गरम पुऱ्या तळायला घेतल्या, कारण की गरम गरम पुरी खाल्ली की एकदम छान लागते. हा पा एवढ्या प्रकारात आकाराचा उंडा घेऊन इकडे मी तेल तापायला ठेवले होते. खा खाली बसून सासूबाईंनी पुऱ्या लाटून दिल्या व मी नंतर वरती पुऱ्या तळून घेतल्या, म्हणजे पटपट सर्व कामे उरकले. जास्त प्रमाणात स्वयंपाक असल्यामुळे एकाला दोघी असले की कामे उरकते व वेळही वाचतो. तुम्ही सांगा आता कशा प्रकारे पुरी झाली आहे, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा पद्धतीने मी सर्व स्वयंपाक करून घेतला. एकदम छान व रुचकर असा स्वयंपाक झाला, चविष्ट. तुम्ही नक्की पुऱ्याची रेसिपी तरी ट्राय करून पहा. क कणिक चांगली आपल्याला भिजून घट्ट घ्यायची आहे व नंतर अशा प्रकारे गोळे करून पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. एकदम छान व मऊ लुसलुशीत अशा पुऱ्या तयार झाल्या. कशी वाटली माझी रेसिपी व केळवणाचा स्वयंपाक कसा वाटला तेही सांगा. ह्याच्यात भात वरण ॲड केले नव्हते. नंतर मी ह्याच्यात भात वरण ठेवले व मस्तपैकी सर्वांनी आम्ही जेवण केले.
एकामागं एक एकामागं एक सर्व पुऱ्या काढून घेतल्या. टम्म फुगलेली पुरी. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे जात्याच्या गिरणीच्या म्हणजे दगडी जात्याच्या गिरणीचे दळण दळून आणावं, त्याच्या पुऱ्या करून पाहावं, बॉक्स गिरणीच्या पुऱ्या करून पहा, काय फरक हो जाणवतो तुम्हाला, तुम्ही तुम्हीच सांगा. कारण की ह्या पिठाचे ह्या पिठाला कुठे जोड नाही व अशा प्रकारे पुऱ्या टम्म फुगल्या व सर्वांनी गरम गरम एन्जॉय केल्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.